ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं समालोचन, भाग 1. भगवद्गीतेचा 18वा अध्याय हा सर्व अध्यायात मोठा आहे. तसेच ज्ञानेश्वरीचाही 18वा अध्याय हा सर्व अध्यायात मोठा आहे. गीतेच्या 18व्या अध्यायातील 78 श्लोकांवर ज्ञानदेवाने 1811 ओव्यांची टीका लिहिली आहे. गीतेनुरूप ज्ञानेश्वरीच्या याही अध्यायाचे 12 भाग पडत असले तरी ज्ञानदेवाने इतर अनेक विषयांकडे लक्ष पुरवलेले आहे. मुख्यतः या अध्यायातील प्रस्तावना व उपसंहारात्मक भाग हा विशेष आहे. प्रस्तावना. 18व्या अध्यायाला ज्ञानदेवांची 86 ओव्यांची प्रस्तावना आहे. त्यात सुरुवातीला 10 ओव्यांमध्ये जय जय देव अशी सुरुवात केलेले गुरुगौरव स्तोत्र आले आहे. त्यात अनुप्रास साधत अनेक रूपके करत त्यांनी गुरूंची महती गायली आहे. सेवकांचे कल्याण करणे, जन्म व म्हातारपणाचे पर्यायाने मृत्यूचे निवारण करणे, वेदशास्त्राचे फल प्राप्त करून देणे, अखंड परब्रह्म स्वरूप असणे, कालावरही सत्ता गाजवणे, स्वर्गादी तिन्ही लोकांना आधारभूत असणे, सृष्टी प्रकट करण्याचा खेळ खेळणे, काम भयाचा नाश करणे, मदनाच्या घमेंडीचा धुव्वा उडवणे, भक्ताच्या प्रेमरूप घरात नंदादीपाप्रमाणे तेवणे, त्रिविध तापांचा नाश करणे, दासाच्या स्वाधीन होणे अशी गुरूंची अनेक कार्ये त्यांनी श्री गुरूंवर वायू, गणपती, हत्ती, समुद्र, पृथ्वी अशी अनेक रूपे करून वर्णन केली आहे. वास्तविक शब्दांमधून गुरुस्तवन करणे हे अशक्य आहे याची त्यांना कल्पना आहे, कारण ते वर्णन सोपाधिक असते. गुरुंना आईबाप म्हणावं तर लेकराची उपाधी चिकटते, त्यांना स्वामी म्हणावं तर ते दासाच्या अपेक्षेने आलेलं स्वामित्व ठरतं. तेव्हा मौनानं वर्णन करणं हेच त्यांचं खरं वर्णन ठरतं. परंतु चंद्राला पाहून सागराला भरती यावी, वसंत ऋतू आला की झाडाला पालवी फुटावी, सूर्य उगवला की कमळाने फुलावे किंवा अन्नाने तृप्ती झाली की ढेकर यावी, तसे हे गुरुस्तवन म्हणजे त्यांच्या मुखातून आलेले तृप्तीचे उद्गार आहेत. चंद्र स्वतः उगवून चंद्रकांत मण्याला पाझरायला लावतो व त्याच्याकडून अर्घ्य देववण्याची क्रिया करवून घेतो. तसेच हे स्तवन श्री गुरूंनी त्यांच्या मुखातून वदवलेलं आहे अशी त्यांची भावना आहे. मिठाने पाण्यात विरघळून जावं तसे ते गुरुस्मरण करत असता मी पण विसरून जातात असा त्यांनी या स्तवनाचा परिहार देऊन आपण केलेली स्तुती सहन करण्याची श्री गुरूंना विनंती केली आहे. त्यातून त्यांची विनम्रता दिसून येते.
नंतर त्यांनी 18व्या अध्यायाचं महत्त्व सांगितलं आहे. भगवद्गीतेवर रत्न मंदिराचे रूपक केलं आहे. पहिला अध्याय हा त्या मंदिराचा पाया असून 15व्या अध्यायापर्यंत गीता मंदिराचे काम गच्चीपर्यंत पूर्ण झाले. 18वा अध्याय हा त्या मंदिराचा कळस आहे असं म्हटलं आहे. 16वा अध्याय हा त्या गळ्यावरील डेऱ्याचा आकार व 17वा अध्याय हा कळसाच्या बैठकीचा ओटा आहे असं त्यांनी रूपकानं सांगितलं आहे. 18वा अध्याय हा कळस असून त्या कळसावर व्यास हे ध्वजेच्या ठिकाणी शोभतात अशी त्यांनी कल्पना केली आहे. मोक्षासाठी या गीता मंदिराची उभारणी झाली असून सर्व प्राणीमात्रांचं रक्षण करणं हा व्यासांचा हेतू आहे. नंतर त्यांनी या गीता मंदिराचा भक्त कसा उपयोग करून घेतात ते सांगितलं आहे. गीतेचे पाठ म्हणणे, आवर्तने करणे म्हणजे या मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा घालण्यासारखं आहे. तिचं श्रवण करणं म्हणजे त्या मंदिराच्या सावलीचा उपभोग घेणे आहे. तर पूर्ण अवधान देणे म्हणजे या मंदिराच्या अर्थरूपी गाभाऱ्यात प्रवेश करण्यासारखं आहे. आत्मज्ञान करून घेणे म्हणजे श्रीहरीची भेट घेणे आहे. असे प्रत्येकाचे या गीतेची सेवा करण्याचे प्रकार वेगवेगळे असतात, परंतु प्रसाद मात्र सर्वांना सारखाच प्राप्त होतो. आवर्तने करणे, श्रवण करणे, अर्थज्ञान करून घेणे या सर्व गोष्टींना मोक्ष हेच फळ प्राप्त होते. गीतेतील अध्याय हे एकातून एक निघालेले आहेत, तरी सर्व गीतेत एकच सिद्धांत प्रतिपादलेला आहे हे त्यांनी दृष्टांताने स्पष्ट केलं आहे. या अध्यायात अर्जुनाने संन्यास व त्याग यांच्यात काय फरक आहे ते श्रीकृष्णांना सुरुवातीला विचारलं आहे. त्या दृष्टीने ज्ञानदेवांनी असा प्रश्न विचारण्याचा अर्जुनाच्या मनात का आला असावं त्यावर चिंतन केलं आहे. 17व्या अध्यायात भगवंत म्हणाले होते की ब्रह्मनामावर श्रद्धा न ठेवता केलेली कर्म व्यर्थ होतात. तेव्हा नुसत्या कर्मास भगवंतांनी कमी लेखलेले दिसते. ब्रह्मनामाविषयी श्रद्धा उत्पन्न होण्यास रजोगुण व तमोगुण नाहीसे झाले पाहिजेत. सात्विक गुणाचा उदय होईल तेव्हाच अशी श्रद्धा निर्माण होईल. श्रद्धेशिवाय कर्मे घातक ठरतात व पुनर्जन्माला कारणीभूत होतात. तेव्हा अशा कर्मांचाच त्याग करून दोषरहित संन्यासाचा स्वीकार करणे योग्य नाही का? त्यामुळे जन्ममरणाची भीती राहत नाही. तेव्हा या कर्माच्या बंधनातून सुटण्यास त्याग व संन्यास यांचेच आचरण योग्य ठरते. तेव्हा त्याग व संन्यास यातील नेमका भेद भगवंतांना विचारावा या हेतूने अर्जुनाने श्रीकृष्णांना प्रश्न विचारला असे ज्ञानदेवांनी एक कारण सांगितले आहे. तर आता उपदेश समाप्तीचा प्रसंग आलेला आहे हे जाणून देव आता काही बोलणार नाहीत असं वाटून अर्जुनाला भगवंतांचं मौन सहन होईना. तेव्हा भगवंतांना पुन्हा बोलते करण्याच्या हेतूने अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारला असे त्यांनी दुसरे कारण सांगितले आहे व त्यांनी गीतेवरील मुख्य निरूपणास सुरुवात केली आहे.
विषयानुरूप समालोचन. पहिला भाग आहे उपक्रम व संन्यास आणि त्याग याविषयी भगवंतांचं निश्चित मत. अर्जुनाने पहिल्या श्लोकात भगवंतांना संन्यास व त्याग यात काय फरक आहे ते विचारले. कारण त्याग व संन्यास या शब्दांच्या अर्थात बाह्यतः तर काही भेद दिसत नाही, दोन्ही शब्दांचा त्याग हाच अर्थ दिसून येतो. तेव्हा श्रीकृष्णाने याबाबत विद्वानांचे कोणते मत ते सांगून त्यांच्या मतास मान्यता दिली आहे. विद्वान सांगतात की काम्य कर्मांचा त्याग म्हणजे संन्यास व सर्व कर्मांच्या फलाचा त्याग म्हणजे त्याग. अशी शंका उद्भवण्याचं कारण काय ते ज्ञानदेव स्पष्ट करतात. कर्मसन्यास म्हटलं की कर्म करायचे नाही ही गोष्ट सरळ दिसून येते. जे निपटून कर्म सांडीजे ते सांडणे संन्यासू म्हणीजे आणि फल मात्र का त्यजीजे तो त्यागुगा. कर्म न करणे म्हणजे कर्मसन्यास आणि कर्म करून त्यांच्या फळाचा त्याग करणे म्हणजे कर्मत्याग असा भेद आहे. असे ज्ञानदेवांनी भगवंतांनी सांगितलेल्या विद्वानांच्या मतावर शिक्कामोर्तब केलं आहे. पण कर्म न करणे म्हणजे कर्मसन्यास हे मत ग्राह्य मानून संन्यासपंथी सर्वच कर्मांचा त्याग करतात. अर्थात कर्म न करणे हेही एक प्रकारचे कर्मच आहे हे त्यांच्या ध्यानात येत नाही. नाही देहभृताम शक्यम त्यक्तुम कर्मण्य शेषतः असं भगवंतांनी याच अध्यायात पुढे म्हटलंच आहे. देह धारण केलं आहे म्हणजे कर्मही करावी लागणारच. श्वास घेणे सोडणे, रक्ताभिसरणादी क्रिया, पापण्यांची उघडझाप हीही कर्मेच आहेत. तेव्हा मोक्षप्राप्तीसाठी कर्मसन्यास आवश्यक असला तरी कोणत्या कर्मांचा त्याग करायचा त्याबद्दल विवेक हवा. ज्ञानदेवाने कोणते कर्म करूच नये व कोणत्या कर्माचे फल घेऊ नये ते विविध दृष्टांताने स्पष्ट करून सांगितले आहे. कर्म म्हटलं की ते फळ उत्पन्न करणार आणि त्याचे फळ कर्त्याला भोगायला लागणार. नित्य नैमित्तिक, काम्य निषिद्ध असे कर्मांचे अनेक प्रकार आहेत. त्यातील निषिद्ध कर्म कोणीच करू नयेत. मोक्षप्राप्तीची इच्छा असणाऱ्याने काम्यकर्मांचा संन्यासच करावा, ती करूच नयेत. कारण काम्यकर्मे ही काहीतरी कामना मनात धरूनच केली जातात, अर्थातच त्यांचे फळ हे भोगावे लागणारच. केले काम्य कर्म तैसे फळ भोगावया धरणे बैसे असं ज्ञानदेवाने म्हटलं आहे. ते काम्य कर्म जणू कर्त्याच्या दारात फळभोगाविषयी धरणेच धरून बसते. फलाची इच्छा न धरता सुद्धा काम्यकर्म केले की त्याचे फल भोगावे लागतेच. किम बहुना पार्था ऐसे जे काम्य कर्म गा असे ते त्यजिजे विष जैसे वोकून या. अशी काम्यकर्मे करूच नयेत, त्यांचा संन्यासच करावा, त्यालाच संन्यासी म्हणता येतं. हे काम्यकर्म सांडणे ते कामने तेची उपडणे. काम्यकर्म टाकणे म्हणजे फलेच्छेला मुळासकट उपटून टाकणं आहे. तेव्हा संन्यास हा फक्त काम्यकर्मांविषयीच असावा. इतर स्नानादी नित्यकर्मे व श्राद्धादी नैमित्तिक कर्मे प्रत्येक मनुष्याला करावी लागतात. अर्थात तीही कर्मे फल उत्पन्न करतातच, म्हणून संन्यासपंथी त्याही कर्मांचा त्याग करतात, ते बरोबर नाही. नित्यनैमित्तिक कर्मांनी दोष नाहीसे होतात व योग्यता प्राप्त होते. तेव्हा नित्यनैमित्तिक कर्मे करावीत, पण त्यांच्या फलांचा मात्र त्याग करावा.
काम्य व निषिद्ध कर्मांचा संन्यास केला की त्यांचे फळ भोगावे लागत नाही व नित्य नैमित्तिक कर्मांच्या फलांचा त्याग केला की त्यांची फळेही भोगावी लागत नाहीत. ही कर्म करण्याच्या बाबतीतील हातवटी आहे. त्या कर्मांचा मी ही कर्मे केली असा अहंकारही धरू नये. अशा युक्तीने कर्म करूनही त्या कर्मांचा भोग घडत नाही. नाहीतर चुकले या त्यागाचे बोझे, केला सर्व त्यागूही होय बोझे. त्या त्यागाचे वर्म चुकले की तो त्यागच ओझे बनतो. अशा प्रकारे पावनकारक असणारी यज्ञदानादी कर्मे फलेच्छा सोडून करावी. ही कर्मे नैष्कर्म्य स्थिती प्राप्त करून देण्यात सहाय्यकारीच होतात.
ऐसी या निगुती दोन्ही.
त्याग संन्यास अनुष्ठानी पडिले गा आत्मज्ञानी बांधिती पाटू. अशा प्रकारे मोक्षप्राप्तीसाठी त्याग व संन्यास दोन्ही अपेक्षित आहेत. कर्मफलाचा त्याग करायचा व काम्य आणि निषिद्ध कर्मांच्या बाबतीत संन्यास घ्यायचा. अशा हातवटीने कर्मे केली की तीच कर्मे कर्मबंधातून सोडवण्यास सहाय्यकारी होतात. ही कर्मत्यागाची हातवटी चुकली की बाह्यतः केलेला कर्मत्याग हा खरा कर्मत्याग होत नाही. ज्ञानदेवाने भगवंतांचा निरोप आपल्याला सांगितलेला आहे की म्हणून फळी लागू सांडोनी देह सांगू, कर्मे करावी हा चांगू निरोपू माझा. फलाचा संबंध सोडून व देहा अहंकार टाकून कर्मे करावी हा भगवंतांचा सर्वांना निरोप आहे. आता पुढील मुद्द्यांचे विषयानुरूप समालोचन आपण पुढच्या भागात पाहू.